आत्या, आज काय बनवली?
हम्म. आज आज व्हेजच आहे, पण मस्त आहे बघ. आज तुमच्या आवडीचं, आज स्पेशल शन्मयी स्पेशल बनवलेलं आहे ग्रीन भाजी. तिला मुळीच आवडत नाही, पण मी वेगवेगळे प्रकार करते. राईस हा आहे, तुरीच्या डाळीचं वरण म्हणजेच सारण, याला सारण पण म्हणतो आम्ही. मस्त आहे, सुगंध खूप सुं- सुंदर येते आहे. या आहेत पोळ्या, मिक्स पिठांच्या पोळ्या आहेत या. ही आहेत मिरची, वरण म्हणजे मिरची लागलीच, मिरची उडायला तर नक्कीच पाहिजे. हा आंबा, जेवणासोबत आंबा तर पाहिजेच. चल, मी तुला नाही का ताट बनवते. हम्म. एक चमच घे ग. ही भाजी. जेवण आहे ना, खाण्यापेक्षा ना दिसायला पण मस्त बनला पाहिजे ना. मग हा सारण, पण मला उभं राहायला तर आहे होत आहे. ही चपाती एक. आता हा आपला चम्मच. हा मस्त अंडा हाफ फ्राय आहे, जो माझ्या शन्मयी राजाला खूप आवडते. आणि एक आंबा आणि एक आपली मिरची.